येतो आणि तिथून आपली ही बेचाळीस गावं तर आहेतच आहेत, पण उरलेली आणखी वीस गावं जी खाली आहेत, जी पलीकडच्या बाजूला कोटेगाव म्हणा, हे म्हणा, त्यांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. आणि आपला बासष्ट गावांचा तालुक्याचा फायदा होत असतो, म्हणजे अर्धा तालुका जवळपास आपला ह्याच्यामध्ये समाविष्ट झालेला आहे. आणि हे इतकं स्वस्त, सोपं, दुसरीकडे कुठेच प्रपोजल नाही. पण हे शासकीय लोकांच्या किंवा राजकीय जे वरचे त्याच्या तहसीलदाराला जाऊन बसू आपल्या ह्या प्रश्नासाठी म्हणतोय. बरोबर. हे रिटेवाडीचा प्रश्न वेगळा आहे, कारण हा पोथरे मिलाचाच प्रश्न आहे. सगळ्यात मोठा आपल्याला अडचणीचा भाग म्हणजे आपल्या कॅनोली जाणं बंद झालं. हे तुमच्या इथलंच झालं असं नाही, पोथऱ्यातही झाले, माझ्या माझ्या शेतात तशीच परिस्थिती, सगळीकडे तीच परिस्थिती. पण आता ह्याला हा एक मार्ग आहे, त्या मार्गाने आपण सगळेजण जाऊ. तुम्ही आम्ही तुम्हाला बोलवतो त्यावेळेला इरिगेशनला या. आता आपण नाही काल पत्र द्यायला लावले इरिगेशनला, बोलायला लावले, चीफ इंजिनियरला बोलायला लावले.
रिटेवाडी संघर्ष समितीचा, रिटेवाडी संघर्ष समितीचा. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. रिटेवाडी संघर्ष समितीचा, रिटेवाडी एकजुटीचा.